तर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची पावलं कोकणाकडे वळत आहेत. त्यामुळे जिल्ह्यात विविध पर्यटन स्थळं गजबजली आहेत. जिल्हाभरातील समुद्रकिनारेही पर्यटकांनी फुलून गेलेत. कोकणातील समुद्रकिनारे हे नेहमीच स्वच्छ असतात, त्यामुळे पर्यटकांची पसंती सुद्धा पाहायला मिळते. एकीकडे आपण बघतोय रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे या ठिकाणी सुद्धा दर्शनासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात भाविकही दाखल झालेले आहेत. दर्शनार्थींची संख्या वाढलेली पाहायला मिळते आणि दुसरीकडे गणपतीपुळ्याचा हा अथांग समुद्र जो आहे त्या समुद्र किनारी सुद्धा पर्यटक आनंद घेत आहेत. मुंबई, नाशिक, पुणे, पश्चिम महाराष्ट्रासह वेगवेगळ्या भागातनं पर्यटक कोकणात दाखल झाले.
आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सध्या कोकण सज्ज झालेलं आहे आणि त्यामुळेच कोकण किनारपट्टीवरील रिसॉर्ट्स असतील किंवा लॉज असतील हे हाऊसफुल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण सध्या आहोत ते गणपतीपुळे येथील MTDCच्या रिसॉर्ट बाहेर आहोत आणि या ठिकाणी ही स्थिती पाहतोय आपण. या ठिकाणी एक बोर्ड देखील लावण्यात आलेला आहे, रूम शिल्लक नाहीत असा बोर्ड लावण्यात आलेला आहे. त्यामुळे हे रिसॉर्ट जे आहे ते फुल झालेलं आहे. आणि एकूणच आपण जर पाहायला गेलं तर महिनाभर आधीच समुद्र किनारपट्टीवरील MTDCच्या रिसॉर्ट्सना पर्यटकांची पसंती असते. 5 जानेवारीपर्यंत कोकणातील रिसॉर्ट्स आणि ही हॉटेल जी आहेत ती संपूर्णतः बुक झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोकणातला जर विचार केला तर रत्नागिरीतील हर्णे, गुहागर, गणपतीपुळे, त्याचप्रमाणे सिंधुदुर्गातील तारकर्ली, कुणकेश्वर, देवबाग अशा ठिकाणचे जे लॉजिंग जे आहे ते जवळपास 80 ते 90% हे फुल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नाताळ आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अगोदरच अनेक लोकांचे प्लान जे आहेत ते ठरलेले असतात आणि त्यामुळे अनेकांची पसंती ही कोकणाला असते आणि विशेषतः कोकण किनारपट्टीला असते आणि त्यामुळेच नाताळ आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कोकण सध्या हाऊसफुल झालेलं आहे आणि त्यासाठी लॉजिंग असेल किंवा रिसॉर्ट जे असेल ती देखील फुल झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. Rakesh Godekar, NDTV Marathi, Ganpatipule, Ratnagiri.